जरांगेंच्या संदर्भातील आता एक मोठी बातमी आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसणार आहेत. जरांगे यांनी आज माध्यमांशी बोलताना या संदर्भातली घोषणा केली आहे. मनोज जरांगे यांनी याआधी आपण 29 सप्टेंबरला आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिलेला होता. मात्र आता मनोज जरांगे हे 17 सप्टेंबरपासून आमरण उपोषण करणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय.
आमरण उपोषणाला बसणारच आणि ते बी 16 तारखेलाच बसणार आहे. 17ला मुक्ती संग्राम दिन आहे, कारण मी 16ला 12ला रात्रीपासून सुरुवात करणार आहे तिची. मी झुंजणार आहे मराठ्यासाठी. फडणवीस साहेब, तुम्ही आम्हाला संपवायसाठी झुंजा, marathi मोठं न होण्यासाठी झुंजा, आमदाराला झुंजायला लावा सगळ्या maharashtra तल्या मराठ्यांच्या. तुम्ही आमच्या विरोधात काय गेम करायचे तेवढे करा, ट्रॅप रचा, अभियान करा, तुम्ही आमच्या अभ्यासक. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मी हटत नाही. मी मराठा आहे, तुम्हाला काय?